नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचं Rahul Aute Academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज सगळ्यात महत्त्वाचं, आतापर्यंत आपण आरबीआयचे साधनं बघितलेले आहेत. कोणते की आरबीआयचे संख्यात्मक साधनं कोणते, गुणात्मक साधनं कोणते, संख्यात्मकमध्ये प्रत्यक्ष कोणते, अप्रत्यक्ष कोणते, ह्या गोष्टी बघितलेल्या आहेत. त्याच्यामधलं आपल्याला आज एक सगळ्यात महत्त्वाचं साधन बघायचंय म्हणजे ओपन मार्केट ऑपरेशन. त्याला खुल्या बाजारातील रोख्यांची खरेदी विक्री म्हणतो आपण. हे आरबीआयचं संख्यात्मक आणि अप्रत्यक्ष साधन आहे. काय संख्यात्मक आहे पण अप्रत्यक्ष साधन आहे. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही क्वेश्चन बघितलेले आहेत की आयोगाने विचारलं खुल्या बाजारातील रोख्यांची खरेदी विक्री काय, पण आता सगळ्यात महत्वाचं आता आपण जे नवीन घटक आणलाय, म्हणजे तुम्हाला वाटेल की बाबा खुल्या बाजारातील रोख्यांची खरेदी विक्री नेमकी काय, हे दिलं हे तर आम्हाला माहिती आहे, पण मी आयोग आता तिथं लिमिटेड राहिलं नाही, आयोगाचे संपले आता क्वेश्चन, आयोगाचे क्वेश्चन पुढे चालू झाले. मग आयोग काय टाकणार आहे, खुल्या बाजारातील रोख्यांच्या खरेदी विक्रीवर आतापर्यंत मर्यादा का आले, का त्याचा विकास झालेला नाही, याचे कारण बघायचे आपल्याला. खुल्या बाजारातील रोख्यांची खरेदी विक्री तुम्हाला सगळ्यालाच माहिती आहे. तेजी दरम्यान आरबीआय काय करते, विक्री करते, आणि मंदी दरम्यान काय करत असते, खरेदी करत असते. याला आपण खुल्या बाजारातील रोख म्हणजे तेजी आणि मंदी याला नियंत्रित आणण्यासाठी आरबीआय याचा वापर करते. हे आरबीआयचं संख्यात्मक आणि अप्रत्यक्ष साधन आहे. मग याचा वापर मर्यादा बघायच्यात, मात्र मी तुम्हाला सांगतो आधी वापर काय आणि मर्यादा का आलेल्या आहेत त्याचे कारण बघायचे. हे कारण शंभर टक्के आयोगाला इथून पुढे कोणत्या ना कोणत्या पेपरला विचारला जाणार. आता खुल्या बाजारातील रोख्यांची खरेदी विक्री, रोखे म्हणले की तुम्हाला सरकार लक्षात येतं, मात्र सरकारच्या वतीने आरबीआय हे याचा व्यवहार करत असती, त्याच्यामुळे हे आरबीआयचं साधन मानलं जातं. काय याचं आरबीआयचं साधन आहे, आरबीआयचं संख्यात्मक आणि अप्रत्यक्ष साधन आहे मित्रांनो. मग आरबीआयचा वापर कशी करते तेजी दरम्यान आणि मंदी दरम्यान, हे जरा कन्फ्युजन करणारा पार्ट आहे. मी तुम्हाला सगळ्यात सोपं उदाहरण सांगतो. आरबीआय काय करते, तेजी जर असेल तर रोखे विकिती आणि मंदी असल्यास रोखे खरेदी करते, रोखे खरेदी करते. ऍक्च्युली आरबीआय हे प्रत्यक्ष करते का? नाही. आरबीआय हे व्यापारी बँकामार्फत घडवून आणतं. हे व्यापारी बँक, कारण की पतनिर्मिती करणाऱ्या कोण असतात, व्यापारी बँका असतात. म्हणजे हे रोखे कोणाला दिले जाणार आहेत ऍक्च्युली आधी, तर व्यापारी बँकेला दिले जाणार आहेत. आलं लक्षात? डायरेक्ट जनतेला देणार आहे का ती? नाही, कारण की आरबीआय जनतेशी व्यवहारच करत नाही, डायरेक्ट डायरेक्ट कॉन्टॅक्टच नाही. कारण की सगळे जे व्यवहार असतात ते सगळे व्यवहार हे व्यापारी बँकामार्फत होते, सगळी पतनिर्मिती ही व्यापारी बँकेत होते. आरबीआय फक्त नियंत्रण ठेवण्याचं काम करते आणि नियंत्रणाचं एक साधन ते म्हणजे तुमच्या खुल्या बाजारातील रोख्यांची खरेदी विक्री हे एक नियंत्रणाचं साधन आहे. मग आरबीआय काय करते, ज्यावेळेस ती आता कसं विक्री कशी करते आणि खरेदी कशी करते, सगळ्यात सोपं उदाहरण तुम्हाला सांगतो. पैसे असतात आपल्याकडे. आता बघा, आपल्याकडे पैसे जर असतील तर आपण काय करतो, वस्तू खरेदी करायला काय करतो, खरेदी करायला.
आलं लक्षात? आणि पैसे जर नसल तर आपली जी मालमत्ता आहे ती आपण विकायला लागतो आणि आपल्याकडे पैसे घ्यायला लागतो. सेम तसं आहे. मग तुमच्याकडे एक पैसे आहेत, सध्या भरपूर पैसे, इथे एक आरबीआय. आता सर भरपूर पैसे आहेत तुमच्याकडे भरपूर, हा एक व्यक्ती आहे, हा एक व्यक्ती किंवा व्यापारी बँक आहे, असं एक ध्यानात ठेवा. ही आरबीआय, आलं लक्षात? आरबीआय. मग आरबीआय आता तुमच्याकडे सध्या पैसा आहे भरपूर, मग पैसा आहे तुम्ही काय करता, घ्यायला लागता ना, घ्यायला लागलात म्हणजे तुमचे पैसे दुसरीकडे चालले, तुमच्याकडे पैसे राहायला लागले का? नाही राहायला लागले. हे जनतेच्या हातातून पैसे काढून घ्यायचं साधन आहे. मग तुम्ही पैसे, मग आरबीआय तुम्हाला, तुम्ही असेच देता का आरबीआयला? आरबीआय कडून काहीतरी घेणार ना, आपण एखाद्याला पैसे देतोय म्हणून त्याच्याकडून काहीतरी शंभर टक्के वस्तू खरेदी करतोय ना. मग आरबीआय काय करते, याला रोखे देते आणि मग आरबीआयनी याला रोखे दिले की हे काय करतो, आरबीआयला पैसे देतो. गेला का मार्केटमधला पैसा आरबीआय कडे, आली का ती जी नियंत्रणात? येस. आता मंदी दरम्यान याच्या खिशात पैसे नसते तर आपण बघतो बघा, आपल्या खिशात पैसे नसले का आपण गाडी वावरिक सगळ्या गोष्टी करतो. मग काय करतो, हे ज्या वेळेस रोखे घेतलेले असतात, बरोबर आहे, मग आरबीआय काय करते आता, रोखे खरेदी करायला लागते. याचा अर्थ आरबीआय काय करायला लागली, ती मालमत्ता खरेदी करायला लागली, याचा अर्थ आरबीआय पुन्हा पैसे द्यायला लागली. म्हणजे रोखे इकडे आले आणि पुन्हा पैसे इकडे गेले. म्हणजे मंदी दरम्यान आरबीआय रोखे खरेदी करत असते आणि तेजी दरम्यान आरबीआय रोखे विकत असते. म्हणजे हा जर मी पेन आहे, हा पेन आहे आणि हा जर पेन माझ्यापाशी आहे तर मी काय करतोय, ही एक माझी मालमत्ता आहे, मी काय करतोय पेन विकतोय आणि पैसे घेतोय. पैसे कधी घेणार आहे मी आता? आता माझ्याकडे पैसेच नाही, मी पेन काही काय लावलो, माझ्याकडे पैसे नाहीत, म्हणजे याचा अर्थ मंदी. मग हे पेन कोणाचा होता, आरबीआयचा होता. हे आरबीआय काय म्हणते, आता मी खरेदी करते. हे कधी करणार आहे आरबीआय खरेदी? मंदीच्या वेळेस. आलं लक्षात? हे गेला आरबीआय कडे. आता अर्थव्यवस्थेत लय मोठा पैसा, जर अर्थव्यवस्थेत जर पैसा, जर तुमच्याकडे पैसाच नाही तर आरबीआय रोखे विकून काय उपयोग आहे? कुणी घेणारच नाही ना, रोखे घेणारच नाही. रोखे आरबीआयला तेजीच्या वेळेसच विकावं लागणार आहेत, कारण की तरच लोक पैसा असला तरच ती घेणार आहे. आता त्याच्यावर मर्यादा काला समजलं? मग आरबीआय रोखे तेजीच्या दरम्यान रोखे विकत असते आणि मंदीच्या दरम्यान खरेदी करत असते, हे एक ह्याचं साधन आहे. आता याच्यावर मर्यादा का आल्यात? हा खुल्या बाजारातील रोख्यांची खरेदी विक्री याच्यावर मर्यादा का आल्यात याचे कारण बघायचेत आपल्याला. तर बघा मर्यादा का आल्यात, तर सगळ्यात महत्वाचा आपला जो रोखे बाजार आहे, आपली जी अर्थव्यवस्था आहे अजून विकसित नाही, हे सगळ्यात महत्वाचा घटक आहे. पहिलाच फॅक्टर काय, आपली जे बाजार व्यवस्था आहे किंवा आपली अर्थव्यवस्था ऍक्च्युली आपण पूर्ण विकसनशील मध्येच येतो, त्याच्यामुळं विकसनशील असल्यामुळं पहिली गोष्ट तो बाजार व्यवस्था विकसित नाही आणि ती विकसित नसल्यामुळं ही पहिली मर्यादा झाली. विकसित कर्जरोखे बाजाराचा अभाव, आपली बाजार व्यवस्थाच अजून विकसित नाही, हे पहिलं झालं. दुसरं, रोख राखीव निधीच्या प्रमाणातील बदलांच्या प्रमाणात पतनिर्मिती बदलत नाही. कारण की मी तुम्हाला सांगितलं हे व्यवहार कोणाशी असणार आहेत आरबीआयचे, डायरेक्ट जनतेशी असणार आहेत का? तर नाही, तर हे व्यापारी बँकाशी व्यवहार करत असते आरबीआय आणि त्याच्या माध्यमातून अप्रत्यक्षपणे काय करत असते आरबीआय, नियंत्रणात घडवून आणत असते. आता कॅश रिझर्व्ह रेशो, ज्या प्रमाणात कॅश रिझर्व्ह रेशो बदलतो त्या प्रमाणात पतनिर्मिती बदलत नाही. ज्या प्रमाणात सीआरआर कोणाकडे असतो, सीआरआर हा व्यापारी बँकाकडे स्वतःकडे ठेवलेला असतो. ज्या प्रमाणात सीआरआर बदलतो त्या प्रमाणात पतनिर्मिती बदलत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. जसा पतनिर्मितीवर इफेक्ट होतो, पतनिर्मिती करणे म्हणजे काय, तर व्यापारी बँकेनं जनतेला म्हणजे जास्तीत जास्त पैसे देणे, म्हणजे मार्केटमध्ये जास्तीत जास्त पैसा होत नाही, पतनिर्मिती घडवून आणणे, याला आपण पतनिर्मिती, पैसा जास्तीत जास्त. मग पतनिर्मिती कोण करतं? व्यापारी बँका. आरबीआय पतनिर्मिती करत नाही, आरबीआय ही त्याच्यावर नियंत्रण ठेवते. मग ज्या प्रमाणात हे म्हणतंय सीआरआर, आता रोख्याचा आणि सीआरआर चा फरक काय? तुम्ही म्हणता सीआरआर आणि रोखे यांच्यात नेमकं काय फरक आहे, म्हणजे यांच्यात काय म्हणजे संबंध आहे, फरकच म्हणतो, यांच्यात काय संबंध आहे तर बघू. व्यापारी बँकाच्या रोख राखीव निधीत वाढ किंवा घट झाली असता त्या प्रमाणात पतविस्तार किंवा पतसंकोच केला जात नाही. बँका अस्तित्वातील अस्तित्वातील आर्थिक व राजकीय परिस्थितीला अनुसरून पतविस्तार किंवा पतसंकोच करतात. सगळ्यात महत्वाचं आता बघा, पतविस्तार आणि पतसंकोच, जर इन्स्टंट जर बदल झाले तर लोक इन्स्टंट रोखे खरेदी करतील, जर इन्स्टंट बदल नाही झाले तर लोक खरेदी करणार नाहीत, म्हणजे त्याचा रोख्यावर परिणाम होतो. लोकांच्या हातात पैसाच पटकन दिशी जर जर व्यापारी बँकेला, त्याच्यामुळं आरबीआयला रोखे विकिणं अवघड आहे, रोखे खरेदी करणं सोपं आहे. म्हणजे सीआरआर पैसा जर लोकांच्या हातात गेला पण लोक कुंकड वळतात, लक्झरियस वस्तूकडे वळतात, रोखे घेते का लोक? तर नाही. लोकांना चैनी जीवन जगायची सवय, लोक म्हणते सोफा घेतला पाहिजे, टीव्ही घेतला पाहिजे, फ्रीज घेतला पाहिजे, गाडी पाहिजे आलिशान, थार पाहिजे, फॉर्च्युनर पाहिजे, बीएमडब्ल्यू पाहिजे, मर्सिडीज पाहिजे, अशा गोष्टीकडे लोक वळतात ज्यावेळेस लोकांच्या हातात पैसा असतो. आरबीआयचे रोखे कुणी घेईन का? म्हणून आरबीआयला रोखे विकिणं अवघड आहे, रोखे खरेदी करणं सोपं आहे. आलं लक्षात? मग हे जर असा पतचलन इन्स्टंट जर बदल होत नाही, जरी बदल झाला तर पटकन दिशी सीआरआर मध्ये कॅश रिझर्व्ह रेशो मध्ये बदल झाला तर ते लोकांपर्यंत पोहोचवणं म्हणजे ते बाबा व्याजदरात पुन्हा सवलती वगैरे ह्या कन्सेप्ट आहेत, त्यात कराचे स्लॅब, सॉरी कराचे स्लॅब म्हणजे जे बँक दराचे व्याजदराचे स्लॅब वगैरे असते ते चेंज होते, ते लोकांपर्यंत व्यवस्थित पोहोचत नाही. लोकांपर्यंत पैसा पोहोचला की किंवा मग लोक जरी पैसा असला तरी त्याची खरेदी न करणे, म्हणजे ह्या गोष्टी पतचलन विस्तार आणि पतचलन संकोचाचा इन्स्टंट परिणाम होत नाही त्याचा, असं म्हणायचं. आणि त्याचा अप्रत्यक्ष परिणाम कशावर असतो, त्या रोख्यावर असतो, हे सुद्धा त्याला कारणीभूत आहे. म्हणजे रोख राखीव निधीच्या प्रमाणातील बदलाच्या प्रमाणात पतनिर्मिती बदलत नाही, हे एक कारण आहे. तिसरं, मर्यादित व्यवहार. आता व्यवहारच काय येतं, मर्यादित आहे. आता बघा इथं तोटा आहे, बघू आता. मध्यवर्ती बँकेला रोख्यांच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारात तोटा सहन करावा लागत असल्यास खुल्या बाजारातील व्यवहाराच्या यशस्वीतेस मर्यादा पडतात. त्यामुळे खुल्या बाजारातील व्यवहार हे अल्पकालीन कर्ज रोखे रोख्याच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारापुरतेच मर्यादित आहेत. म्हणजे दोन गोष्टी झाल्या इथं, इथं दोन गोष्टी. एकतर ज्यावेळेस मध्यवर्ती बँक रोख्यांची खरेदी विक्री करते त्याच्यात तिला तोटा सहन करावा लागतो, आणि दुसरी गोष्ट ह्या तोट्यामुळं यांचे व्यवहार हे काय झालेले आहेत, अल्पकालीन झालेले आहेत. म्हणजे हे जे व्यवहार दीर्घकालीन व्हायला पाहिजेत तर दीर्घकालीन न होता हे व्यवहार काय झालेले आहेत, अल्पकालीन. आता तोटा कसा होतो, तर तोटा होण्याचं सुद्धा कारण आहे, आपल्याला माहिती आहे बँक बुडणे, लोक पळून जाणे, आलं लक्षात, बँक जर बुडले किंवा विजय माल्यासारखे लोक असते तर यांना कर्जावर पैसे दिलेले असते तर, आलं लक्षात, नीरव मोदी सारखे लोक असतात यांना कर्जावर पैसे दिलेले असतात, किंवा तेजी आणि मंदीच्या वेळेस धनको आणि रोनकोची कन्सेप्ट असते त्यावेळीची कन्सेप्ट झाली. म्हणजे अशा सगळ्या माध्यमातून काय व्हायला लागलं, खरेदी विक्री, रोख्यांच्या खरेदी विक्रीवर तोटा सहन करावा लागतो, त्याच्यामुळं त्यांचे व्यवहार हे काय झालेले आहेत, मर्यादित राहिलेले आहेत. व्यवहारच मर्यादित असल्यामुळं त्यांचा विकास झालेला नाही. पहिलं कारण तर काय बघितलं, आपली बाजार व्यवस्थाच विकसित नव्हती, जी रोख्यांची बाजार व्यवस्था ती विकसित नव्हती. दुसरी गोष्ट बघितली, सी आर आर ज्या प्रमाणात बदलतो त्या प्रमाणात पतविस्तार आणि पतसंकोच हा बदलत नाही, त्याचा परिणाम त्या रोख्यावर होतो, त्याच्यामुळे एक विकास झालेला नाही. तिसरी, रोख्यांचे व्यवहारच मर्यादित झाले, कारण की रोख्यांचे व्यवहार सॉरी व्यवहार मर्यादित झाल्यामुळं एकतर दुसरी गोष्ट रोख्यामध्ये मध्यवर्ती बँकेला तोटा सहन करावा लागतो आणि त्यांचे व्यवहार हे अल्पकालीन पुरते मर्यादित राहिले, दीर्घकालीन पुरते गेले नाही. चौथी गोष्ट, अंमलबजावणीतील अडचणी. आता अंमलबजावणीत काय अडचणी येतात, अंमलबजावणीत काय अडचणी येतात, तर खुल्या बाजारातील व्यवहारात मध्यवर्ती बँकेचे खरेदीविषयक धोरणाची अंमलबजावणी ही कर्ज रोख्याच्या विक्रीविषयक धोरणाच्या अंमलबजावणीपेक्षा कमी अडचणीची असते. म्हणून तर मी तुम्हाला सांगितलं अंमलबजावणीत अडचणी याचा अर्थ काय, तर आरबीआय ला रोखे विकणं अवघड आहे, खरेदी करणं सोपं आहे. आरबीआय ला रोखे आरबीआय ला रोखे विक्री करणं अवघड आहे, पण आरबीआय ला रोखे खरेदी करणं सोपं आहे. म्हणून रोख्यांच्या विक्रीच्या अंमलबजावणीमध्ये काय होतंय, अडचणी येतात. ही सगळ्यात महत्वाची एक कन्सेप्ट. पहिली काय बघितली, तर खुल्या बाजारातील रोख्यावर आपल्याला मर्यादा काय येतात, पहिलं कारण बघितलेलं आहे. हॅलो, तर बघा, आपण खुल्या बाजारातील रोख्यांच्या व्यवहारावर मर्यादा बघितलेल्या आहेत. आपली एकतर बाजार व्यवस्था, नाणे बाजार व्यवस्था जी ती विकसित नाही. दुसरं कारण बघितलेलं आहे की सी आर आर ज्या प्रमाणात बदलतो त्या प्रमाणामध्ये पतविस्तार पतसंकोच बदलत नाही, त्याचा परिणाम त्या रोख्यावर होतो. तिसरं, व्यवहारच मर्यादित राहिलेले आहेत रोख्यांचे, कारण की मध्यवर्ती बँकेला त्याच्यात तोटा सहन करावा लागतो आणि त्यांचे व्यवहार त्याच्यामुळं अल्पकालीन राहिलेले आहेत. तिसरं, अंमलबजावणीतील अडचणी. अंमलबजावणीतील अडचणी याचा या शब्दाचा अर्थ काय, तर रोखे आरबीआयला विकिणं अवघड आहे, खरेदी करणं सोपं आहे. विकिणं का अवघड आहे, कारण की लोक विकिती केव्हा आरबीआय रोखे, तेजी असेल तर आरबीआय रोखे विकिती आणि मंदी असेल तर रोखे आरबीआय खरेदी करते. मग तेजीच्या दरम्यान विकिती याचा अर्थ पैसा भरपूर असतो मार्केटमध्ये. मग पैसा भरपूर असल्यानंतर लोकांचा कल कुठं असतो, तर लक्झरियस गोष्टीकडे असतो. मग लक्झरियस गोष्टीकडे असल्यावर आरबीआयचे रोखे कुणी घेणार का, तर नाही घेणार. म्हणून आरबीआयला रोखे विकणं चॅलेंजिंग असतं. तिसरी गोष्ट, दुसरी गोष्ट की आरबीआयला रोखे खरेदी करणं सोपं कसं आहे, कारण की लोकांच्या हातात पैसा नसल्यास, आपल्याकडे स्वतःकडे पैसा नसल्यास मग आपल्याला दुसरं कुणी पैसा देत नाही. एकमेव मार्ग राहतो आपल्याला बँक. काय राहतो, बँक राहतो. मग त्याच्यामुळं खरेदी करणं आरबीआयला सोपं आहे, विक्री करणं अवघड आहे. ही त्याच्या अंमलबजावणीतील अडचणी. ही तिसरी चौथी झाली. तिसरं, सरकारी कर्ज रोख्यांच्या बाजाराचे स्वैर्य म्हणजे काय, खुल्या बाजारातील धोरणाची एक अंमलबजावणी अशी आहे की मोठ्या प्रमाणातील कर्ज रोख्याच्या व्यवहारामुळे कर्ज रोख्यांच्या किमतीवर प्रतिकूल परिणाम होऊन सरकारच्या कर्ज उभारणी कार्यक्रमाला धक्का बसतो. अशा स्थितीत मध्यवर्ती बँकेला कर्ज रोख्याच्या स्थैर्याचा प्रयत्न, स्थैर्य आहे बरं का, सरकारी कर्ज रोख्यांच्या बाजाराचे स्थैर्य, स्थैर्य नाही स्थैर्य, आलं लक्षात, प्रयत्न करावा लागतो आणि त्या प्रमाणात परिस्थितीवर प्रभाव पाडण्यासाठी खुल्या बाजारातील रोख्यांची व्याप्ती मर्यादित राहते. म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय होतं की बाबा ज्यावेळेस तुम्ही हे करता, रोख्यांची खरेदी करता किंवा विक्री करता, तर याचा परिणाम काय होतो, तर याचा परिणाम कर्ज रोख्यावर होतो, याचा परिणाम किमतीवर प्रतिकूल होतो. कारण की यांचं कामच काय, तेजी आणि मंदी घडून आणणे. मी तुम्हाला सांगितलं ना, मंदी दरम्यान रोखे आरबीआय काय करते, खरेदी करते. याचा अर्थ काय करते, आरबीआय मार्केटमध्ये पैसा सोडते. पैसा सोडला किमती वाढणार, किमती वाढल्या तर आपल्या रुपयाची किंमत काय होते, कमी होते. आणि ज्यावेळेस आपल्याला बाहेरून कर्ज घ्यायचं असतं एखाद्या देशाकडून, आलं लक्षात, त्यावेळेस सुद्धा मग त्याचे आपल्याला काय होतात परिणाम. म्हणजे याचे तेजी आणि मंदीसाठी वापरतो म्हणजे याच्यावर शंभर टक्के परिणाम होतो. अर्थव्यवस्थेत ज्यावेळेस आरबीआय रोखे काय करते, विकिती त्यावेळेस तेजी नियंत्रणात आणते आणि ज्यावेळेस आरबीआय रोखे खरेदी करते त्यावेळेस आपण मंदीतून दूर करण्याचं म्हणजे हे जे अर्थव्यवस्था मंदीत आलेली असती ती मंदीतील अर्थव्यवस्था घालवण्यासाठी म्हणजे त्याला एक चालना देण्यासाठी प्रयत्न करते आणि अर्थव्यवस्थेत पैसा सोडते. अर्थव्यवस्थेत पैसा सोडला, लोकांच्या हातात पैसा वाढणार, पैसा वाढला मागणी वाढणार, मागणी वाढणार, मागणी आणि पुरवठ्याचं आणि त्याच्यानुसार तुमच्या किमती वाढणार. काय होणार? किमती वाढणार. हे झालं तुमचं कर्ज रोख्यांच्या बाजाराचे स्थैर्य आणि त्याचाच परिणाम तुमच्या सरकारच्या इतर कार्यक्रमावर देखील पडतो आणि त्याच्यामुळे त्याच्यावर मर्यादा येतात. ओके, त्याच्यानंतर स्थिर भ्रमण वेगाचं गृहीतक. स्थिर भ्रमण वेगाचं गृहीतक काय सांगतंय बघा. बँकांनी निर्माण केलेल्या पतपैशाच्या परिचालनाचा भ्रमण वेग स्थिर असणे आवश्यक असतो. म्हणजे जे काय व्यापारी बँका पतनिर्मिती करतात, कोण करतात? व्यापारी बँका पतनिर्मिती करत असतात. ही पतनिर्मिती एक निरंतर चालली पाहिजे. अचानक एकतर तेजी आली पाहिजे किंवा अचानक मंदी आली पाहिजे असं नाही, तर बॅलन्स राहिली पाहिजे अर्थव्यवस्था. आपला पैशाचा वेग हा सर्क्युलेशन जे जेवढा अर्थव्यवस्थेत पाहिजे तेवढंच, अर्थव्यवस्थेत जास्त पण नको पैसा आणि अर्थव्यवस्थेत कमी पण पैसा नको. अर्थव्यवस्थेतील जर सर्क्युलन आहे, अर्थव्यवस्थेतील जी पतनिर्मिती करतात व्यापारी बँका, ही त्यांनी काय केलेली पाहिजे, बॅलन्स ठेवलेली पाहिजे. मात्र बँकाच्या ठेवीचा भ्रमणवेग अपवादाने स्थिर असतो. ठेवीचा म्हणतोय, ज्या काळात व्यावसायिक कार्य करतात, व्यावसायिक कार्यात वाढ होते त्या काळात भ्रमण वेगात वाढ होते, या उलट स्थितीत त्याच्यात घट देखील होते. मग याचा परिणाम काय होतो? त्या रोख्यावर होतो. कशावर होतो? रोख्यावर होतो. त्याच्यामुळं हे जे सर्क्युलेशन आहे हे स्थिर ठेवा, हे स्थिर राहत नाही आपल्या इकडं. जे पतनिर्मितीचं जे सर्क्युलन आहे, व्यापारी बँका ज्या पतनिर्मिती करतात ते जे सर्क्युलेशन आहे ते सर्क्युलेशन काय झालं पाहिजे, स्थिर राहिलं पाहिजे. स्थिर राहिलं तरच त्याचा फायदा होऊ शकतो. याच्यात काय होतं, नेहमी चढ आणि उतार येतात, म्हणजे घट आणि चढ, घट आणि चढ असं होतं. जर पतनिर्मिती जास्त झाली ती पण धोक्यादायक आहे, त्याचा किमतीवर परिणाम होतो, अर्थव्यवस्थेत काय होते, तेजी येते. मग तेजी आली की लोक लक्झरियस वस्तूकडे वळतात, इकडं रोखे कोण खरेदी करणार, नाही करू शकत. आलं लक्षात? त्याच्यामुळे तो स्थिर भ्रमणवेग राहिला पाहिजे. कशाचा? पतनिर्मितीचा, त्याचा फायदा होतो आणि तो राहत नाही, ते एक त्याचा तोटा आहे, तो एक त्याचा तोटा आहे. त्याच्यामुळं असे आपण बघितलेले आहेत काय, खुल्या बाजारातील रोख्याच्या खरेदी विक्रीवर जे मर्यादा आल्या आहेत, लिमिटेशन आले आहेत, त्याचे कारण बघितलेले. पहिलं कारण विकसित कर्जरोखे बाजार नाही, सी आर आरच्या प्रमाणात बदलाच्या प्रमाणात पतनिर्मिती आणि पतविस्तार काय होत नाही, घडून येत नाही, मर्यादित व्यवहार राहिलेले आहेत, मर्यादित व्यवहार राहण्याचं कारण ते पण बघितलेलं आहे. त्याच्यानंतर चौथं कारण अंमलबजावणीत अडथळा, पाचवं कारण सरकारी कर्जरोख्यांच्या बाजाराचे स्थैर्य आणि सहावं कारण स्थिर भ्रमणवेगाचं गृहीतक. असे टोटल आपण किती बघितलेले आहेत खुल्या बाजारातील रोख्याच्या खरेदी विक्रीवर किती किती कारणामुळे मर्यादा आल्या? तर सहा कारणामुळे त्या मर्यादा आलेल्या आहेत. आलं लक्षात? हे आपण बघितलेलं आहे की बाबा खुल्या बाजारातील व्यवहार हे पतनिर्मिती आणि चलनविषयक धोरणाचे महत्वपूर्ण साधन आहे. मॉनिटरी पॉलिसी म्हणतो बघा, फिस्कल पॉलिसी आयोगाचं नेहमी असतं, फिस्कल पॉलिसी आणि मॉनिटरी पॉलिसी. मॉनिटरी पॉलिसी चलनविषयक धोरणाचा भाग आहे. O M O open market operation, आरबीआयचं जे असतं ते चलनविषयक धोरण असतं आणि सरकारचं जे असतं ते राजकोषीय, त्यालाच फिस्कल धोरण म्हणतो, त्यालाच राजकोषीय, त्यालाच वित्तीय धोरण म्हणतो. हे झालं सरकारचं. मग ओपन मार्केट ऑपरेशन किंवा खुल्या बाजारातील रोख्यांची खरेदी विक्री कशाचा भाग आहे? हे चलनविषयक धोरणाचा भाग आहे, हे मॉनिटरी पॉलिसीचा भाग आहे. आलं लक्षात? मॉनिटरी पॉलिसीचा भाग आहे. अशा प्रकारे आपण खुल्या बाजारातील रोख्यांची खरेदी विक्री हे बघितलेलं आहे. मित्रांनो, लवकरच आपली इकॉनॉमीची पीवायक्यूची बॅच येणार आहे, तिच्यामध्ये हे सगळं डिटेल आपण मॉनिटरी पॉलिसी काय असते, फिस्कल पॉलिसी काय असते, रोजगार बेरोजगारी म्हणजे टोटल डिटेल आपण विश्लेषण घेणार, पॉईंट टू पॉईंट. आयोगाचे जे क्वेश्चन आलेले आहेत त्या क्वेश्चनचे आपण विश्लेषणचे काय करतो, लवकरात लवकर येत्या दहा दिवसात आपण काय करतो, बॅच चालू करतोय, ती पण माफक दरामध्ये असणार आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा, मित्रांबरोबर नेहमी शेअर करा मित्रांनो. आणि जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. आणि कमेंटमध्ये सगळ्यात शेवटची एक कळकळीची विनंती, कमेंटमध्ये हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे एक मला काय करा, थोडी माहिती द्या, म्हणजे नेमकी फीडबॅक तुमचा जे म्हणतो ते फीडबॅक मला काय करा देत चलत जा, म्हणजे मला त्याच्यामध्ये जर सुधारणा करायची असेल तर नक्कीच मी काय करेल, सुधारणा करेल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. धन्यवाद. थांबूया इथं आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.